आर.डी.जी. पब्लिक स्कूल येथे क्रीडा सप्ताह उत्साहाने साजरा, विविध क्रीडा स्पर्धांचे सुंदर आयोजन. आता सविस्तर बातमी. शहरातील स्थानिक आर.डी.जी. पब्लिक स्कूल येथे दिनांक 16 जानेवारी ते 25 जानेवारी पर्यंत क्रीडा सप्ताह उत्साहाने साजरा करण्यात आला. या अंतर्गत दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता पूर्व प्राथमिक ते वर्ग दुसरी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये balloon balancing, book balancing, hurdle race, pyramid arranging, arranging flag, ball balancing या स्पर्धांचा समावेश होता. यामध्ये लहान मुलांनी अगदी उत्साहाने विविध क्रीडा स्पर्धांमध्ये सहभाग दर्शविला. या व्यतिरिक्त काही विद्यार्थ्यांनी स्केटिंग, लाठीकाठीचे प्रदर्शन करून कार्यक्रमाची शोभा वाढविली. या दिवशी आयोजित कार्यक्रमाचे संचालन शिक्षिका मोहिनी थावकार आणि नेहा भरणे यांनी केले. तर 25 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता वर्ग तिसरी पासून ते वर्ग नववी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमामध्ये शाळेच्या प्राचार्या डॉक्टर उषा वानखेडे, उपप्राचार्या श्वेता चोमवाल, भारतीय सेवा सदन सदस्या प्राध्यापिका इंदुबाला चौधरी प्रामुख्याने उपस्थित होत्या. प्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व क्रीडा प्रतिज्ञा घेण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी मन में है विश्वास हे गीत सादर करून क्रीडा दिवस कार्यक्रमाची सुंदर सुरुवात केली. यावेळी शाळेच्या प्राचार्या, उपप्राचार्या यांच्या हस्ते मशाल प्रज्वलित करण्यात आली व नंतर ही मशाल क्रीडा क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या हस्ते संपूर्ण मैदानात फिरविण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून सुंदर असे डंबेल नृत्य सादर करण्यात आले. तत्पश्चात शाळेच्या प्राचार्य डॉक्टर उषा वानखेडे यांनी आपले विचार व्यक्त करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यानंतर स्पर्धेत सुरुवात करण्यात आली. यावेळी रिले रेस, हर्डल रेस, 100 आणि 200 मीटर रनिंग रेस इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट प्रदर्शन करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. यानंतर सर्व विजेता विद्यार्थ्यांना मेडल तसेच प्रशस्तीपत्र देण्यात आले. या दिवशी आयोजित क्रीडा कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन वर्ग नववीचा विद्यार्थी वर्षित रेड्डी आणि विद्यार्थिनी स्तुती जैन, तर आभार श्वेता गावंडे हिने मानले. क्रीडा सप्ताहाअंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांकरिता शाळेच्या प्राचार्या डॉक्टर उषा वानखेडे, उपप्राचार्या श्वेता चोमवाल यांच्या मार्गदर्शनात क्रीडा शिक्षक पंकज कोकाटे, भूषण पाटील, आरती बुंदेले तसेच कला शिक्षक सौरभ महल्ले आणि लता इंगळे यांच्यासह विद्यार्थी, सर्व शिक्षकगण व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. राष्ट्रगीताने क्रीडा सप्ताहाचे समापन करण्यात आले.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.